लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
मराठा विद्या प्रसारकच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. मराठा विद्या प्रसारकला ISTEचा तंत्रशिक्षणातील भारतीय सर्वोत्तम संस्था पुरस्कार प्रदान. पुदुच्चेरी येथील शानदार सोहळ्यात पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला पुरस्कार. नाशिक. अभियांत्रिकी आणि तंत्रशिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत Indian Society for Technical Educational ISTE या राष्ट्रीय व्यावसायिक संस्थेतर्फे मराठा विद्या प्रसारक समाज, नाशिक यांना भारतातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्था 2025 हा मानाचा पुरस्कार शनिवारी दिनांक 29 नोव्हेंबर रोजी पुदुच्चेरी, पाँडिचेरी येथील शानदार सोहळ्यात प्रदान करण्यात आला. मराठा विद्या प्रसारकचे पदाधिकारी, संचालक मंडळ आणि प्राचार्य यांनी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. पुदुच्चेरी येथील श्री मणकुला विनायगर अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित 55व्या ISTE राष्ट्रीय वार्षिक प्राध्यापक अधिवेशनाच्या उद्घाटन समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ISTE ही अभियांत्रिकी व तंत्रशिक्षण क्षेत्रातील शिक्षकांची एकमेव राष्ट्रीय संस्था असून देशभरातील संस्थांचे सखोल मूल्यमापन करून हा पुरस्कार प्रदान केला जातो. पुरस्कार स्वीकारण्यासाठी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, रमेश पिंगळे, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, KBT अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश आरदेवणे, मराठा विद्या प्रसारक RSM पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक प्रशांत एन पाटील उपस्थित होते. संस्थेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी ISTEचे आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी केंद्रीय शिक्षण मंत्री व माजी पोलीस आयुक्त मुंबई सत्यपाल सिंह, SMVE ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष एम धनशेखरन, ISTEचे चेअरमन डॉक्टर प्रतापसिंह के देसाई, ISTE नवी दिल्लीचे अध्यक्ष डॉक्टर एस जयकुमार, ISTEचे कार्यकारी सचिव डॉक्टर एरो राममोहन रॉय, SMVCचे परीक्षा नियंत्रक डॉक्टर एस अंबुलार, SMVCचे अकॅडमिक्स डीन डॉक्टर के वेलगुरुरम, SMVCचे research and development dean doctor A A Arivazhagar, SMVCचे academics dean doctor NSN Kailasamy, SMVCचे placement dean doctor S Muthulakshmi, SMVC SAS dean doctor S M Ali, कार्यकारी परिषद सदस्य डॉक्टर एस मलकारण, MEC Villupuram, संचालक डॉक्टर एस सेथिल या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. Photo section doctor Indian Society for Technical Education ISTE या राष्ट्रीय व्यावसायिक संस्थेतर्फे भारतातील सर्वोत्तम शैक्षणिक संस्था 2025 हा मानाचा पुरस्कार शनिवारी दिनांक 29 नोव्हेंबर रोजी पुदुच्चेरी येथील शानदार सोहळ्यात स्वीकारताना मराठा विद्या प्रसारकचे पदाधिकारी, संचालक मंडळ आणि प्राचार्य समवेत ISTEचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.